नागरिकांना, माझ्या चाहत्यांना, माझ्या खात्यातल्या सर्व अधिकाऱ्यांना, कर्मचाऱ्यांना सप्रेम जय भीम, नमस्कार, सत श्री अकाल, खुदा हाफिज. यासाठी म्हणतो, मी सर्व जनतेवर कुठल्याही धर्माचा असो, जातीचा असो, प्रेम केलेला आहे. त्यांना त्यांना जे काही आदर्श आहेत त्यांच्या आदर्शामध्ये मी सगळ्यांना नमस्कार केलेला आहे. आणि आज या ठिकाणी माझी जी काही सेवापूर्ती होती आहे, त्या सेवापूर्तीनिमित्त जमलेले सर्व माझे अतिशय प्रिय असलेले पत्रकार बंधू, आपण या ठिकाणी मला या ठिकाणी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी तुमचं पहिल्यांदा मनपूर्वक अभिनंदन करतो. आणि आज जे काही मी या जिल्ह्यामध्ये छत्रपती संभाजीनगरमध्ये कामं केलेले आहेत, खात्याचे कामं केलेले आहेत, सामाजिक कामं केलेले आहेत, धार्मिक कामं केलेले आहेत, सांस्कृतिक कामं केलेले आहेत, वैचारिक कामं केलेले आहेत, त्याची पावती म्हणून आज एवढा मोठा जनसमुदाय प्रचंड मोठ्या प्रमाणात मला या ठिकाणी शुभेच्छा देण्यासाठी आलेला आहे. त्यांचं मी या ठिकाणी मनपूर्वक येरेकर परिवारातर्फे, विशेषतः माझ्या मिसेसतर्फे आणि माझ्या पूर्ण कुटुंबातर्फे मनपूर्वक सगळ्यांचं अभिनंदन करतो.
सम्राट अशोकांनी चौऱ्याऐंशी हजार स्तूप देशामध्ये उभे केले. आपण चौऱ्याऐंशी बुद्धविहार शहरामध्ये, औरंगाबादच्या परिसरामध्ये उभे केलेले आहेत. या संदर्भात आपली काय भावना आहे?
योगायोगानं माझं नाव अशोक आहे आणि सम्राट अशोका तुम्हाला माहीत आहे, आशिया खंडामधला सर्वात मोठा आणि बुद्ध राजा होऊन गेलेला आहे आणि चक्रवर्ती सम्राट होऊन गेलेला आहे. त्याच्यानंतर दुसरा चक्रवर्ती सम्राट झालेला नाही. त्या राजाचं, या महान राजाचं नाव माझं असल्यामुळे मला प्रेरणा मिळाली की त्यांनी चौऱ्याऐंशी हजार विहारं बांधले होते. मी या कार्यकारी अभियंताच्या खुर्चीवर बसून कमीत कमी चौऱ्याऐंशी विहारं बांधावेत, तेही शासनाच्या विविध योजनेमधून बांधावेत अशी स्फूर्ती आली. आणि सांगायला मला फार आनंद होतो की मला हे विहार बांधण्यासाठी इथल्या सगळ्या लोकप्रतिनिधींनी, नाव घेत बसलो तर वेळ लागेल, मला फार मोलाची मदत केलेली आहे. आणि माझ्या पूर्ण माझ्या खात्यातल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी आणि कनिष्ठ अधिकाऱ्यांनी अतिशय मोलाचं सहकार्य करून माझं हे स्वप्न होतं की मी चौऱ्याऐंशी विहारं कमीत कमी या ठिकाणी बांधेल आणि ते स्वप्न शंभर विहार बांधून पूर्ण झालेलं आहे. आणखीसुद्धा या विहाराची कामाची आणि इतर योजनांची जी काही आहे मंजुरी ती पाईपलाईनमध्ये आहे, ती लवकरच प्राप्त होणार आहे. मी जरी समजा रिटायर झालो तरी पण माझे खात्यामधले असलेले संबंध, ओळख, त्या माध्यमातून मी पुढे हे काम पूर्णत्वास नेणार आहे आणि त्यासाठी आपल्या सर्व जनतेचं सहकार्य मला अपेक्षित आहे.
सेवेत असताना, कार्यरत असताना एखादा अविस्मरणीय क्षण कोणता?
अविस्मरणीय क्षण सांगता येईल की जी बावीस वर्षापासून जी रखडलेली केस होती लेबर कॉलनी निष्कासित करण्याची, अनेक अधिकाऱ्यांनी ते काढण्याचा प्रयत्न केला पण त्यांना यश आलं नाही. परंतु बाबासाहेब आणि बुद्धांच्या विचाराला प्रेरणा घेऊन ज्यांनी महामानवाची आपल्या जीवनामध्ये सतत सातत्यानं सेवा केलेली आहे, त्यांच्या विचाराप्रती आम्ही कृतज्ञ राहिलेलो आहोत. अशा या विचारामुळं मला हे जे काही अवघड काम आहे ते करता आलं आणि एक ध्येय, हिंमत माझ्यामध्ये आली आणि ती बुद्धाप्रती मी समर्पित करतो, बाबा डॉक्टर बाबासाहेबाप्रती समर्पित करतो. आणि हे चौदा एकर जमीन जी शासन शासनाची आहे, जवळपास तिची आज जर किंमत पाहाल मार्केटनुसार तर दोन हजार कोटीची आहे. ती मी निष्कासित करून त्या ठिकाणी ती जागा मोकळी केली. आणि पुढे त्या ठिकाणी आपलं तुम्हाला माहीत आहे की महाराष्ट्र आपल्या मराठवाड्याची राजधानी छत्रपती संभाजीनगर आहे आणि या संभाजीनगरचा मी नागरिक आहे, नंतर कार्यकारी अभियंता होतो. मला त्या ठिकाणी नवीन इमारत जी आपली कलेक्टर ऑफिसची असेल किंवा कॅबिनेट, या ठिकाणी आपल्या मंत्रिमंडळाची बैठक होते त्यासाठी कॅबिनेट हॉल त्या ठिकाणी केलेला आहे. आणि तुम्हाला पाहून पूर्ण झाल्यानंतर आश्चर्य वाटेल की ही जी काही नवीन इमारत होणार आहे ही दुसरं तिसरं काही नाही तर ते वेरूळ आणि अजिंठ्याचं एक सार्थ रूप असेल, याचा मी प्रयत्न केलेला आहे. आणि त्याचं सार्थ रूप तुम्ही पाहून खुश व्हाल आणि मला आणि माझ्या परिवाराला आणि सगळ्यांना या जी काय प्रेरणा मिळालेली आहे ते बुद्ध आणि बाबासाहेबांच्या आशीर्वादाने प्रेरणेने मिळालेलं आहे.
उर्वरित आयुष्य आपण बाबासाहेबांच्या चळवळीमध्ये की बुद्धाच्या धम्मामध्ये कशा पद्धतीने व्यतीत करणार आहेत?
कसं घालवाल?
चळवळ करताना आपल्याला माहीत आहे की चळवळीसाठी आपल्याला एकी करावी लागते. आपल्या धम्मामध्ये आपल्या लोकांमध्ये एकी नाही आहे. आपण बघता डोक्याला जेवढे केस आहेत तेवढे पक्ष आहेत. या सर्व केसांना डोक्यामध्ये एकत्र करावं लागेल आणि ते जे काही रसायन आहे ते बुद्ध धम्माचं असेल, धम्माची कास धरावी लागेल, सगळ्यांना एकत्र करावं लागेल आणि त्यानंतर आम्हाला संघर्ष करावा लागणार आहे. आणि हा संघर्ष मी जीवनाच्या शेवटच्या श्वासापर्यंत करणार आहे, धार्मिक स्वरूपातून, सामाजिक स्वरूपातून. आणि जर समजा वेळ आली आणि तसा जर मला माझ्या समाजाने चान्स दिला तर राजकीय स्वरूपातून सुद्धा करणार करण्याचा प्रयत्न करणार.
भडकल गेट येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक असो आणि टी व्ही सेंटरमधलं छत्रपती संभाजी महाराजांचं स्मारक असो, ते वाटत नाही का तुम्हाला कार्यकाळामधून अर्धवट राहिलं म्हणून?
याच्यामध्ये सांगण्याचा विशेष असा भाग आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जो पुतळा होता भडकल गेटचा, तो ऐतिहासिक पुतळा होता. तो पुतळा काढण्यासाठी मी जी काही हिंमत दाखवली इतर कुठलाही अधिकारी ते करू शकत नव्हता. त्यासाठी मला जे काही सहकार्य माझ्या छत्रपती संभाजीनगर वासियांच्या माझ्या समाजाच्या लोकांनी जे दिलं त्याबद्दल मी प्रथमतः सगळ्यांचा ऋण आहे ऋणी आहे. अतिशय अविस्मरणीय असा तो पुतळा आहे. नुसता पुतळा नाही तर ते सजावट आहे आणि संसद भवन त्या ठिकाणी प्रतिकृती निर्माण होणार आहे आणि त्या संसद भवनवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आणि त्यांच्या हातामध्ये संविधान असणार आहे.
आणि बाबासाहेबांनी सांगितल्याप्रमाणे संविधानामध्ये म्हणजे आपल्याला जायचं आहे संसदेमध्ये आणि ती काबीज करायची आहे. आणि बाबासाहेबांनी सांगितलेले मन सगळे विसरतात, जा घराघरातल्या की आम्हाला या देशाची शासनकर्ती जमात बनायचं आहे. हे स्वप्न जे बाबासाहेबांचं आहे ते माझ्या परीनं का होईना, मी थोडंसं का होईना त्या ठिकाणी योगदान देणार आहे आणि पूर्ण करण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यासाठी तुमची साथ लागणार आहे. राहिलं पुतळ्याचं काम, पुतळ्याचं कामाचा जो काही निविदा आहे ती आपण महानगरपालिकेला दिलेली आहे. निविदा अंतिम स्टेजमध्ये आहे आणि निविदा झाल्यानंतर पुतळ्याचं काम तर सुरूच आहे. पुतळा बराच वर आलेला आहे. पुतळ्याचं काम म्हणजे संविधान आपल्या याचं संविधानाचं काम, आपल्या संविधान भवनाचं काम सुरू झालेलं आहे आणि ते काम अतिशय कलाकुसरीचं आहे, साधं काम नाही. त्यासाठी लागणारा दगड राजस्थानमधून आणणं सुरू आहे. त्याचं प्रतिकृतीचं काम इतर ठिकाणी चालू आहे. ते काम झाल्यानंतर त्या ठिकाणी लावण्यात येईल. तर मी बांधवांना पुन्हा समाज बांधवांना विनंती करेल की जास्त गडबड न करता सहकार्य करा. अतिशय अप्रतिम असं काम हे माझ्या काळात झालं नसलं तरी पुढे होणार आहे. त्याच्यावर वाच राहील, माझा राहील, तुमचा राहील, सगळ्यांचा राहील. अति अप्रतिम काम ते होईल. त्याचप्रमाणे छत्रपती संभाजी महाराज यांना आपण बुद्धभूषण म्हणतो. वयाच्या चौदा वर्षी ज्या राजाने बुद्धभूषण ग्रंथ लिहिला त्यावरून तुमच्या लक्षात आलं की त्यांचा कशाचा अभ्यास होता, त्यांचा बुद्ध धर्माचा अभ्यास होता. परंतु हे लोकांना कळालं नाही, त्यां त्यांना छलकपटांनी मारलं. अशा या राजाला मी प्रथम मानवंदना देतो आणि त्यांचासुद्धा पुतळा आणि तिथले जे काही चौक आहे तो अतिशय सुंदर होईल, त्यालासुद्धा चांगला स्पीड आलेला आहे.
सर, आपल्या कार्यकाळा.
जे या ठिकाणी नागसेन वन निर्माण केलेलं आहे त्या ठिकाणी नागसेन परिसरामध्ये महाविहार म्हणजे मी म्हणेल की नागपूरची प्रतिदीक्षाभूमी हा प्रकल्प मी शासनाकडे सबमिट केलेला आहे, सादर केलेला आहे. आणि या जिल्ह्याचे पालकमंत्री आयुष्यमान आमचे बंधू संजयजी शिरसाट यांना विनंतीसुद्धा केलेली आहे की हा प्रकल्प आपण मंजूर करावा. आणि मला खात्री आहे की आमच्या जिल्ह्याचे पालकमंत्री आम्हाला सर्वांना त्यांचं भूषण आहे, त्यांच्याकडनं हा प्रकल्प मंजूर होईल, कारण की ते समाज कल्याणचे मंत्री आहेत आणि त्याचबरोबर पालकमंत्रीसुद्धा आहेत. तर हा प्रकल्प मंजूर होईल आणि मंजूर झाल्यानंतर तो नावारूपास येईल. आणि बाबासाहेबांना या नागसेन परिसरामध्ये महाविहार निर्माण करायचं होतं. बाबासाहेबांच्या संकल्पेप्रमाणे या महाविहाराची निर्मिती आपण केलेली आहे. त्याच्यात त्या ठिकाणी मेडिटेशन असणार आहे, रिसर्च सेंटर असणार आहे, लायब्ररी असणार आहे आणि बाबासाहेबांना अपेक्षित असलेलं संविधान भवनसुद्धा असणार आहे. असं दोन एकरचं जे काही क्षेत्र आहे ते त्या ठिकाणी निर्माण होईल आणि ते आपल्या सगळ्यांना आदराचं स्थान होईल. हा प्रकल्प माझ्या काळात ॲक्च्युली मंजूर व्हायला पाहिजे होता, पण काही कारणास्तव झाला नाही. तो होईल अशी आपण आशा बाळगूया. आपण आंबेडकराईट लोक आहोत, बाबासाहेबांचे लेकरं आहोत आणि मी बाबासाहेबाचा भीमसैनिक आहे आणि पाईक आहे. त्यामुळे जे कोणी माझ्यानंतर बसेल त्याच्याकडनं ते निश्चितपणे काम मी करून घेण्याचा प्रयत्न करेल.